अंबादास दानवे हे माझे खास मित्र आहेत अंबादास दानवे साहेब या आठ दिवसामध्ये स्फोट घडून टाकतील आणि शंभर टक्के आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करतील दोन चार दिवसामध्ये अंबादास दानवेकडूनच काय येऊ नये अंबादास दानवे हे माझे खास मित्र आहेत धनात ठेवा आलक लक्षात अंबादास दानवे आजही त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते पण मी जर त्या ठिकाणी गेलो तर तुम्हाला सांगतो त्यांचे जे आमदार असतात त्यांना बाजूला करतात आणि सांगतात मला दोस्त हा का या इधर आओ इधर बेठो म्हणजे ही प्रतिमा अंबादास दानवेच्या आता हे स्टेजवर गेल्याच्या नंतर तो तुम्हाला सांगतो बोलणं उचित आहे त्याच्यामुळं काही अंबादास दानवे साहेबांबद्दल बोलण्याचं काही मला वाटतं की अंबादास दानवे साहेब या आठ दिवसामध्ये स्फोट घडून टाकतील आणि शंभर टक्के सोबत खांद्याला खांदा लावून काम करतो साहेब तुमचे सोबत भांडण करू नका असं तुम्ही सांगणार का मी फक्त तुम्हाला एवढच सांगल की त्या ठिकाणी अंबादास दानवेलाही जर उमेदवारी दिली तर चांगलंच राहिलो असं कसं चांगला, चांगला माणूस आहे विरोधी पक्ष नेता आहे शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून त्या माणसाने काम केलंय त्या उवाटाक्या टाकून आलं लक्षात त्याच्यामुळं दिली तिकडून उमेदवारी तर लढवतील ते काय हरकत आहे पण त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की असं होऊ शकते कदाचित दोन चार दिवसामध्ये अंबादास दानवेचं नाव आमच्याकडूनच काय येऊ नये अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका